आज मला सगळ्या शेतकऱ्यांना विचारायचे की इतक्या कठीण परिस्थितीतलं जी सोयाबीन तुम्ही काढलं कुणाचे हायगाव घरात आता सोयाबीन राहिलं का शिल्लक घरात हाय का सोयाबीन कुणाच्या जेनं थोडं बहुत काढलं त्यानं सुद्धा हजार दोन हजार दीड हजार काढलं त्यानं सुद्धा हजार दोन हजार दीड हजारानं कुठं आहे सरकारचं हा भाव खरेदी केंद्रात चालू कुठं अरे साहेब मला आपल्याला सांगायचंय की अकरा हजार रुपये बारा हजार रुपये क्विंटल सोयाबीन आम्ही विकले का नाही आज तीच सोयाबीन केंद्र सरकारनं सोयाप्ले के आयात केल्यामुळं त्या ठिकाणी दोन हजार ते अडीच हजार रुपयाच्या किमतीनं विकायची वेळ आली का नाही तुमच्या आमच्या ही सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं धोरण सरकारचं शेतकऱ्याच्या बाबतीतली नीती आणि आदरणीय उद्धवजी या सगळ्या शेतकऱ्यांना जर आशा असेल अपेक्षा असेल तर फक्त तुमच्याकडनं आहे कारण तुम्ही भले शेतीतलं तुम्हाला काही समजत नसेल पण शेतकऱ्याच्या मनातली यातना आणि भावना मात्र तुम्हाला कळते आणि म्हणूनच तुम्ही खुर्चीवर कर्जमाफीचं त्या ठिकाणी जे वचन दिलं होतं ते बसल्या बसल्या पूर्ण बस केलं आणि त्याची जाणीव आज आम्हाला आहे आज या सरकारनं जाहीर केलं एकतीस हजार आठशे कोटीचं पॅकेज एकतीस हजार आठशे मध्ये सरकारनं जाहीर केलं की तुम्हाला विहीर विहीरभुजरी असेल तर तीस हजार रुपये कुणा कुणाला मिळाले हातवर करा बघा काय मेरे फिरवा बघा एक जर हातवर मिळाला तर बघा एक जरा नाही साहेब अजून सत्तर टक्के लोकांच्या खात्यावर पैसे पडायचे आणि ज्याच्या पडले ती किती ती कितीशे कुणाला अकराशे कुणाला सातशे हो का नाव आणि हो का पैसे एक हजार बहात्तर नाही अकाउंट बॅलन्स आहे माय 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 सहा रुपये सहा माय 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 सहा रुपये सहा रुपये कसं वाटतय अक्षरशः शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचं काम हे सरकार करत साहेब आणि आशा फक्त तुमच्याकडनं आहे आणि निश्चितपणे साहेब तुम्ही आम्हाला न्याय देता या अपेक्षेनं तर आता बीजेपी कुठलाही माणूस गावात जर उठल्याच्या म्हणलं तर टाइम घेतले का एक माणूस भेटला नसता आज केवळ तुमच्यावर विश्वास असल्यामुळं आणि तुम्ही निश्चितपणे या समस्येला आमच्या न्याय मिळवून ह्या या भावनेतलं सगळे शेतकरी साहेब या ठिकाणी बसले आता बापू <intox Christianity> बोल आजचा दिवस शेतकऱ्याच्या दुखातला जाणीव करून घेणारा नेता आपल्या महाराष्ट्रात पहिला माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे आणि त्यांच्या साथीदार ओम नर निंबाळकर रणजित पाटील असलेले पुणे असलेले माझा काय एवढा अभ्यास नाही पण तुला काय माहितीये ती सांगतो ह्या सगळ्या सरकारनं पहिल्यापासून फसवणूक करीत आलेली फसवणूक म्हणजे साधी नाही त्या मुंबई शहरात अंधेरी भागात एक स्त्री न्याय मागे गेली होती आमच्या पवार साहेबांना सांगित होतं तिचा पती मुंबईत विलेक्शन घेऊ नका त्या शिंदेच्या बाहेर भरपूरल्या त्या बाईन्या वेगानं राजा आणि लढायला दिवली सात हजार सातशे पंचावन्न मतानं या शिंदेचा मोबाजला त्याच्या पत्रावर टाकला ती बाजूला म्हणे तो माझ्या बाजूने बोला त्या बाजूने बोला होऊ नये पुन्हा अनेक त्या उद्या आम्हाला हिंदी का त्याला काय त्याचं पण होत हिंदी म्हणून ठेवून सांगा की तुम्ही हिंदी येऊ आता नाही येऊ आणि हे लोक तशी शेतकऱ्याची तळून बाकी त्याला जाण नाही ती ध्यानात ठेवा शेतकऱ्याला नृत्य काय आम्ही भाऊ देऊ लोकांनी का दर्शन घेतलं तमाटीवर नाही वाहना घातल्या तिला काय नाही निस्त गोलमाट बोल नाही हे काय म्हणते ते शिंदेने म्हणा इतकं पैसे कुठणार नाही लाडक्या बहिणीला चोकोलन ठेवलं तुझ्या घरी चार टक्के टाके तुला नाही त्यांच्या बापाच्या घरी नाही जा चार टक्के दोन टक्के म्हणून काय कशाला घोषित केलं तुम्ही फक्त शेत केला तर न्याय केला बोलल्या पण मला आणून जाऊ द्या आणि एका बाशेला त्यांच्या पत्व मोबाईल पत्व एवढं बोलतो मास्तर मला काय झालं आम्हाला थोडी मुलाखत विचारली मुलाखत विचारल्यावर मी मुल म्हणलं ही एक बार जुना पिक्चर होता <laughs> <दुरूरे गा। laughs> <दुरूरे। laughs> की कि आम्हापरांतोणी बरोबर आहे का मग ही ती गजा म्हणलं आम्हाला आणतोणी की म्हणलं या जणांनी म्हणायचं पैशाच सोन करा येत का या जणांनी म्हणायचं ही सरकार की घेणार नाही या जणांनी ना म्हणायचं राजकारण आणून ये बरोबर आहे आणि इकडे तसा शेतकऱ्याचा तटफडा आणि कुशीत करतोय ये आधी गाड्याला सांगतय ये जिंकत बोलत आहे ये ह्याचा काय करतो महत्व काय मिळत नाही तर मी आम्हाला सांगितलं की ह्यांना ह्या औषधानी कोण येणार नाही ह्यांना लॉकडाऊन टाका ठायचं निवडणुका भविष्यात करायचं आपल्या गाव पातळीवर आपल्या आपल्या लोकांचं का माहिती हे पण काय आश आपण ठरवायचं पुन्हा तुमच्या पुढेच ये बापू काय

ही गोष्ट म्हणजे आपल्यासाठी गर्वाची आहे त्याच कारण एक आहे की आपल्याकडे एवढा आप दुःखाचा डोंगर आहे न सांगण्यासारखा दुःखाचा डोंगर आहे परिस्थिती अशी आहे आमच्याकडं ही जी दिसतय ह्याच्यामध्ये सगळं पाण्यामध्ये होत ही जे लावलंय का आपलं बोर्ड लावला हे सगळं पाण्यामध्ये होतं इकडची घर सगळी पाण्यामध्ये गेली पहिली गोष्ट दुसरी गोष्ट इथून एक वाच्या बाजूकडून गंज आली गंज आपली वैरणीची गंज आली कडब्याची गंज त्या कडब्याच्या गंजीनं असं केलं की साहेब दिसर ती पोल पाडीत गेली पार चांदली पर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या आज बऱ्याचशा उसाला पाणी नाही त्यांना ला सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा पोच करा आम्हाला ती लाईट चालू करून द्या तर आम्हाला अजून लाईट चालू नाही सगळ्यात महत्वाचं आम्हाला दिवाळी गोड खाता आली नाही सर मी एक तुटकुंचा कार्य करताय आपल्या सगळ्यांमध्ये मिसळून कोणी कुणी एक लाडूचा सिद्धा दिला ओम आमच्यासाठी बरंच काय केलं असं रणजित दलानी केलं असं थोडं थोडं करून आमची दिवाळी साधली पण सरकारचं काय आलं नाही बा ही सगळी आमची व्यथा आहे दुसरी गोष्ट आजच्या तारखेमध्ये आमच्या चांनी नदीला आमचा बऱ्यापैकी सिरसावचा एरिया म्हणजे असा आहे की इकडल्या बाजूला पांडगावची शिवाय आणि इकडं वाकडीची शिवाय ह्याच्यामध्ये बंधारेच सगळे बंधारे फुटून गेले एका बंधाऱ्यामध्ये आजच्या तारखेमध्ये पाणी साचलं शेतकऱ्यांनी इतक्या शेजार जर पाऊस कमी आला तर आमच्या विहिरीला पाणी राहणार ना नाही पहिली गोष्ट आजच्या तारखे तिथे लाईट चालू नाही आमच्या एवढ्या व्यथा त्या आमच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी माणूस कुणी नाही तुम्ही आला त्याच्याबद्दल आम्हाला एवढं समाधान आणि दिलेलं आम्हाला रणजिताला असतील मोहनदा असतील कैलासदा असतील ही एक दा, सेकंदा मध्ये फोन उचलते हे आमच्यासाठी गरवायचं होईल. त्यांनी पर्याय करावा आणि सगळ्यात अडचण जर आपली असेल तर दादा सुद्धा त्याचा पाठपुरावा सारखं करते. अधिकारी शेतकऱ्याचं कामच करत नाही. अधिकारी फक्त शासनाचं काम करते बोलते. दादा